आप्पा मंत्री का व्हायला पाहिजे? आप्पांनी 10 वर्षात कुठलीही जातीय दंगल होऊ दिली नाही. प्रत्येक समाजाला सोबत घेऊन आप्पा कार्य करत आहेत. प्रत्येक जाती धर्माच्या लोकांसोबत आप्पा त्यांच्या घरी जात आहेत. या राम मंदिरामध्ये आमचा बौद्ध समाज, मला तर असं वाटतं हा पहिल्या वेळेस आलेला आहे. मी माझ्या वयाच्या 52व्या वर्षी मी पहिल्या वेळेस मंदिरात आलेली आहे आणि ते खास करून आप्पांसाठी आलेली आहे की प्रत्येक धर्माच्या धर्मगुरूंचा आदर हे शिंदे साहेबांनी केलेला आहे, आप्पांनी केलेला आहे. त्यासाठी आम्ही सर्वच बौद्ध समाजाच्या स्त्रियांनी, पुरुषांनी हा एक विचार केला की आपण आप्पांसाठी मंदिरात जायला पाहिजे, त्यांच्यासाठी आपण मागणी घालायला पाहिजे की आमच्या आप्पांना मंत्री करा, जेणेकरून आमच्या जिल्ह्याचा, आमच्या तालुक्यांचा विकास व्हायला पाहिजे. यामुळे आमचा जो मागासवर्गीय समाज आहे तो सगळ्या समाजाचं त्यांचा जो ग्रोथ आहे तो उंचवण्याचा आणि त्यांचे जे काम आहेत ते करण्याचं आश्वासन आप्पांनी दिलेलं आहे. त्याच्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव आप्पांसोबत आहे आणि आप्पा मंत्री व्हावेत हीच आम्ही भगवान बुद्धाचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.